नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रम्या आणि वसुआत्याचा आपल्याला एक डेंजरस प्लॅन पाहायला मिळणार आहे. त्यांनी त्यांची शिक्षा माफ करण्यासाठी युगचा कसा वापर केला आपण ते आज बघूया. म्हणजे होतंय काय, काल आपण शेवटला बघितलं होतं की वसुआत्या मुद्दा म्हणून नंदिनीशी भांडण करते आणि नंदिनी थोडं बोलल्यानंतर मात्र ती मानिनीकडे येत म्हणते की आमची शिक्षा माफ कर, आता ती झाली ती शिक्षा पुरे झाली. मात्र मानिनी तिथून काही न बोलता निघून जाते. मग वसुआत्या मात्र नंदिनीला म्हणते की तुझ्यामुळे सगळं घडतंय, तुझ्यामुळे माझी माणसं सगळी तुटत चालली आणि मुद्दाहून चक्कर आल्याचं नाटक करतंय. पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की तिला डॉक्टर चेक करायला आलेले असतात आणि नंदिनी बाजूला उभी असते. नंदिनीला काळजी वाटत असते की रम्या किंवा वसुताई डॉक्टरला घरातलं सगळं सांगतील आणि पुन्हा बोबाटा होईल. मात्र त्यावेळेस मानिनी नंदिनीला आवाज देते, नंदिनी खाली जाते आणि मग मात्र आपल्याला एक गोष्ट कळते मित्रांनो की डॉक्टर, रम्या आणि वसुआत्या हे तिघेही एकमेकात सामील आहेत. म्हणजे नंदिनी खाली गेल्या गेल्या वसुआत्या लगेच उठते आणि डॉक्टरला म्हणते, वा डॉक्टर, तुम्ही खूप छान काम करताय, आता एकच काम करा, खाली जा आणि तुम्हाला जे काय शिकवलं ना ते बोलून जा. रम्याने इशारा केला की मात्र तिथून निघायचं. मग ठरल्याप्रमाणे डॉक्टर खाली येतो. खाली मात्र हे सगळे बसले असतात, पार्थ, युग वगैरे खाली सगळे बसले असतात. मग इकडच्या तिकडे गप्पा मारून झाल्यानंतर मात्र डॉक्टर युगला विचारतात, अरे युग, तो अजून कॉलेजमध्ये गेला नाही काय? माझी मुलगी तर कधीच गेली कॉलेजला, आणि निकालाचं काय झालं? निकाल तर गणपतीलाच लागला ना. मग मात्र रम्या डॉक्टरला इशारा करते, डॉक्टर निघून जातो. आणि तिकडे त्याच वेळेस मानिनीला रम्याने चुरळ करून टाकलेली मार्कशीट युगची भेटते. मग ती मार्कशीट घेऊन बाहेर येते. तोपर्यंत पार्थ युगला विचारतो, का रे युग, निकाल वगैरे लागला, तू सांगितलं नाही आम्हाला? तो म्हणतो, नाही रे दादा, निकाल वगैरे लागला नाही. मात्र मानिनी मागून येत म्हणते, हे काय युग, मग तुझी मार्कशीट इथे कशी? आणि ती रम्या रडते, रम्या तुला कळत नाही, इतकी महत्त्वाची गोष्ट तू बघितली पण नाही, कचऱ्यामध्ये पडलेली ती जाऊ दे. मग मात्र पार्थ जे काय युगला भडकतो की तू नापास झाला, तुला आम्ही तिकडे अभ्यासाला पाठवून तू नापास झाला, असं तसं बोलत असताना मात्र नंदिनीमध्ये पडतंय. नंदिनी युगला म्हणजे सहकार्य करण्यासाठी मध्ये पडते आणि पार्थला म्हणते त्याला काही बोलू नका, तो नापास होण्याचं खरं कारण मला माहीत आहे. त्याचं ब्रेकअप झालं, त्याच्या जीवनामध्ये एक मुलगी आली होती, ती त्याला सोडून निघून गेली, बिचारा त्या त्या वेदनेमध्ये अभ्यास नाही करू शकला म्हणून तो नापास झाला. आपण त्याला आता सहाऱ्याची गरज आहे ना की त्याला बोलण्याची. मग हे बघितल्यानंतर मात्र रम्या वेळेचा बरोबर उपयोग करत मध्ये येते आणि डायरेक्ट मानिनीला म्हणते, मामी बघा, म्हणजे युग खोटं बोलतोय, नंदिनी खोटं बोलली आहे आणि आपल्या घरात योग्य न्याय असेल तर बघ का तुझ्या म्हणजे तुला आमच्यासाठी वेगळा न्याय तुझ्याकडे असतो आणि तुझ्या मुलांसाठी तुझ्या सुनेसाठी वेगळा न्याय असतो का ते तू सांग आता. म्हणजे ते दोघे खोटे बोललात, आम्ही खोटं बोललो, आम्हाला दोघांना शिक्षा दिली तू, मग हे दोघे पण खोटं बोलले, त्यांना पण शिक्षा दिली पाहिजेस तू. मग मात्र काव्यामध्ये पडते.
आणि काव्या रम्याला म्हणते की तू मोहित्यांच्या मुलीवर खोटं बोलण्याचा उगाच आळू नकोस. नंदिनीताई काही खोटं बोलली नाही, तिला ते युग नापास झालं पण माहीत नव्हतं. आणि ब्रेकअपबद्दल बोलायचं झालं तर नंदिनीताई योग्य वेळ बघून सगळ्यांशी बोललीच असते. मग माझ्या दोघांचे भांडणं सुरू होतात. पार्थमध्ये ओरडतो, शांत राहा, रम्याला ओरडतो. मात्र रम्या तर नाही. पुन्हा ती मामीकडे जाते, मामी तूच बोल आता, म्हणजे आम्ही केला तो गुन्हा आणि यांनी केला ते काय, ती फक्त चूक का, त्यांनी पण गुन्हाच केलाय. मिथुन काका म्हणतो नाही, त्यांनी केली ती चूक आणि तू केलेला गुन्हा, कारण तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये खूप अंतर आहे. मात्र माननी रम्या कोणाचं ऐकत असते, ती मामीला सारखं म्हणते मामी बोल बोल बोल, एक न्याय कर. मग शेवटी न राहून मानिनी म्हणते ठीक आहे, तुमची शिक्षा मी माफ करतोय. म्हणजे मित्रांनो, वसुआत्याने रम्याचा प्लॅन इथे सक्सेसफुल झाला आहे आणि दोघींची शिक्षा माफ झाली आहे. पुढे बघूया पुढच्या भागात काय होत होते, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे होऊ शकतं कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.